Athawale sir.
मागे देता पाहिजे तुम्हाला? Thank you.
सेवा पूर्ती समारंभाला उपस्थित असलेल्या सर्व मित्रपरिवार, त्याचबरोबर सन्माननीय संजय सोनवणे साहेबांचे नातेवाईक आणि त्यांचे सर्व आप्तेष्ट.
अजून एक
बऱ्याच वेळा असं होतं की सेवा संपल्यालाचा कार्यक्रम माणसं करत नाहीत, परंतु सरांनी हा कार्यक्रम करून एक आनंद व्यक्त केलेला आहे.
अजून एक देऊ का?
मला असं होतं की सेवा संपल्यानंतर कशाला करायचं, काय करायचं, परंतु साहेबांनी हा कार्यक्रम त्यांच्या ऑफिसमध्ये तर झालाच, परंतु इथंही करत आहेत. म्हणजे आपल्या नातेवाईकांना समजलं पाहिजे की मी आता काय झालेलं आहे, सेवा माझी संपलेली आहे आणि मी पूर्ण वेळ आता काय करणार आहे, सांग नातेवाईकांना देणार आहे. सांगण्यासाठी साहेबांनी कदाचित घेतलेला असावा. विशेष म्हणजे ते धावपळीत तर होतेच, परंतु आता नातवामध्ये सूनबाई, नंतर जावाय किंवा इनवाय याच्या यांना ते वेळ जास्त देणार आहेत, म्हणून आणि आम्हालाही जास्त वेळ देणार आहेत. मी आठवले परिवारातर्फे, माझी मिसेस त्रिवेणी आठवले आणि मी दिलीप आठवले परिवारातर्फे आणि रत्नसंभव बुद्ध विहार शाक्यमुनी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने त्यांना भविष्यासाठी त्यांचं कल्याण हो, मंगल हो, दीर्घायुष्य लाभो अशा मी भरभरून त्यांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय बुद्ध.